प्रभू येशू ख्रिस्तांनी दिलेली प्रेम, बंधुभाव, शांती आणि त्यागाची शिकवण प्रत्यक्ष आचरणात आणावी, असेच समाजात वावरताना सत्य आणि खरेपणाचा अवलंब करावा, असे प्रतिपादन रेव्हरंड निलेश अघमकर यांनी केले. जगाला तारण, शांती, प्रेम आणि आनंद देण्यासाठी देवाने प्रभू येशू यांना भूतलावर पाठवले, असेही त्यांनी नमूद केले. प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्मोत्सवानिमित्त खदान ख्रिश्चन कॉलनी येथील बेथेल सेव्हियर्स अलायन्स चर्चमध्ये आयोजित प्रार्थना सभेत ते बोलत होते. 25 डिसेंबर रोजी ख्रिसमस अर्थात नाताळ हा सण जगभर साजरा केला जातो. यानिमित्त अकोला शहर व जिल्ह्यातही सोमवारी ख्रिस्त जन्माचा उत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. ख्रिश्चन बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत भेटवस्तूंची देवाणघेवाण केली. सुमारे 160 वर्षाचा इतिहास असलेल्या अकोल्यातील एकमेव ख्रिश्चन कॉलनीत घराघरात रंगरंगोटी व आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. शहरातील विविध चर्चेस सजावटीने आणि प्रकाश झोतात न्हावून निघाल्या होत्या. अनेक ठिकाणी ख्रिसमस ट्री उभारून त्यावर रोषणाई करण्यात आली होती. 24 डिसेंबरच्या रात्री विविध चर्चेसच्या वतीने कॅरोल पार्टीचे आयोजन करण्यात आले. ख्रिश्चन अबालवृद्धांनी घरोघरी जाऊन ख्रिस्त जन्माची गीते गायली व शुभेच्छा दिल्या. सांता क्लॉजच्या वेशातील युवक युवती सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. 25 डिसेंबर रोजी सकाळी सर्व चर्चमध्ये प्रार्थना सभा पार पडल्या. यावेळी विविध चर्चेसमधून धर्मगुरूंनी ख्रिस्त जन्माचा संदेश दिला. सध्याच्या जागतिक संघर्ष आणि अराजकतेच्या पार्श्वभूमीवर प्रभू येशूने दिलेली शांती, प्रेम, बंधुभाव, त्यागाची शिकवण अंगीकारण्याची गरज असल्याचे रेव्हरंड अघमकर यांनी सांगितले. चर्चमध्ये संडे स्कूल, महिला संघ, युवक संघाच्या वतीने भजन गीते सादर करण्यात आली. दरम्यान ख्रिसमस निमित्त आता पुढील 8 दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार असून नाटिका, क्रीडा स्पर्धा, सहली, सहभोजन तसेच 31 डिसेंबरच्या रात्री वॉच नाईट आणि सर्व नववर्षाचे स्वागताचे कार्यक्रमही पार पडणार आहेत. अशा प्रकारे 24 डिसेंबर पासून नववर्षापर्यंतचा नाताळाचा आनंदोत्सव साजरा करण्यात येणार आहे. सध्या मी बेथेल सेव्हियर्स अलायन्स चर्च मध्ये आहे आणि माझ्यासोबत रेव्हरंड निलेश सर आहेत. सर, आजच्या दिवशी काय शुभेच्छा असतील?
आजच्या दिवशी आमची शुभेच्छा ही राहते की येशू ख्रिस्ताच्या जन्मानिमित्तानं आम्ही संपूर्ण विश्वाला, भावा बहिणींना, समुदायांना ख्रिस्त हा तारणारा आहे, ख्रिस्त हा प्रभू आहे, हा तुमच्यावर संपूर्ण मानवजातीसाठी वर प्रेम करणारा तो प्रभू आहे आणि त्याने जे प्रेम, स्वर्गीय प्रेम त्याने तुम्हाला मला या संसारामध्ये दिलेलं आहे, ते स्वर्गीय प्रेम संसारामध्ये पण आपण त्या प्रेमाचं वाटप करावं, त्या प्रेमाने आपण राहावं, हे त्यांची सर्वात मोठी शिकवण आहे. तसेच प्रभू येशू ख्रिस्त जे निराशामध्ये आहेत, दुःखामध्ये आहेत, कष्टामध्ये आहेत, अशांतीमध्ये आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गीय सुख सोडून मानवीय रूप धारण करून या संसारामध्ये आले की जे दुःखी आहेत, कष्टी आहेत त्या लोकांना, दुःखी लोकांना प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रेम कळावं. त्यांनी त्या दुःखामध्ये न राहता अधिकाधिक ख्रिस्ताच्या प्रेमामध्ये, ख्रिस्ताच्या प्रीतीमध्ये वाढावं, यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या संसारामध्ये आले. दुसरी गोष्ट आपण पाहतो की संसारामध्ये खूप अपवित्रता निर्माण होत आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त या संसारामध्ये येण्याचं कारण की लोकांनी पवित्रताईमध्ये जीवन जगण्यासाठी हो आध्यात्मिक जीवनामध्ये वाढण्यासाठी, बंधुप्रेम टिकून ठेवण्यासाठी, एकमेकांवर ख्रिस्ताचं प्रेम प्रगट करून एकमेकांना ख्रिस्ताच्या पवित्रतेमध्ये येण्यासाठी आपण या संसारामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताला येण्याचं एक मुख्य कारण आहे. इतकंच नव्हे तर प्रभू येशू ख्रिस्त या संसारामध्ये यासाठी आलेले आहे की जे दुःखी आहेत, कष्टी आहेत, भाराक्रांत आहेत, जे समस्यांनी, चिंतांनी ग्रसित आहेत, अशा लोकांची सुद्धा चिंता दूर करण्यासाठी, अशा लोकांवर सुद्धा प्रभू येशू ख्रिस्त प्रेम करण्यासाठी बरेचसे लोक आजारांना पीडित आहेत. प्रभू येशू ख्रिस्त या संसारामध्ये आले अनेक पीडित लोकांना, दुःखी लोकांना त्या दुःखातून, त्या आजारातून, त्रासातून त्यांना मुक्तता मिळावी यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं आपल्यासाठी आशीर्वादाचं आहे. येशू ख्रिस्त या संसारामध्ये आले, जन्माला आले यासाठी की तुम्हाला मला प्रेम, शांती, आनंद, पवित्रता तुम्हाला मला प्राप्त व्हावी, हाच मुख्य उद्देश आहे 2025मध्ये आमचा इतरांना सांगण्यासाठी. प्रभू याद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो, सहायता करो. God bless you.